नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या भावात आज सुद्धा अनेक ठिकाणी वाढ पाहायला मिळाली. तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळतोय तुरीला एक नंबरचा भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिली बाजार समिती आहे सोलापूर, जातप्रत आहे लाल, कमीत कमी भाव आहे 9000 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 9800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर, कमीत कमी भाव आहे 9410 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10477 रुपये. त्यानंतर जालना या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8200 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 9450 रुपये. अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8800 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10500 रुपये. अमरावतीमध्ये कमीत कमी भाव आहे 9150 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10250 रुपये. त्यानंतर यवतमाळ या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 9200 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10055 रुपये. परभणी या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 9200 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 9600 रुपये. नागपूर या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 9000 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10451 रुपये. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी भाव आहे 8000 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 11011 रुपये. त्यानंतर वाशिममध्ये कमीत कमी भाव आहे 9250 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10050 रुपये. तुळजापूरमध्ये कमीत कमी भाव आहे 9500 रुपये तर जास्तीत जास्त भाव आहे 10051 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे सर्व पिकाचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.